सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर. आपला आजचा विषय समाज माध्यमातली बातमी आणि त्यावरनं शेअर्सची निवड. समाज माध्यमातली बातमी आणि शेअर्सची निवड असं जरी म्हटलं ना, तरी खरं सांगायचं म्हणजे मला आत्ता सध्या अत्यंत प्रचंड फॉर्मात असलेली ॲटोनॉमस बॉडी अशी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी अपेक्षित आहे. गेले काही दिवस आपल्या व्हॉट्सअपवरती एक मेसेज फिरतोय आणि त्याच्यामध्ये एका आपल्या देशातल्या अग्रगण्य बिझनेस न्यूज चॅनलच्या नावानुसार त्यांनी दिलेली माहिती आणि त्या माहितीमध्ये आपल्या देशातले सगळे म्युच्युअल फंड, त्यांच्या सगळ्या योजना एकत्र करून एकंदरीतच त्यांची गुंतवणूक असलेली टॉप शेअर्स, की ज्या शेअर्समध्ये ज्या सगळ्यात जास्त प्रमाणात ज्या 20 शेअर्समध्ये या सगळ्या म्युच्युअल फंडांना एकत्र धरलं तर त्यांची गुंतवणूक आहे, अशी यादी आणि त्यांची रक्कम फिरते. खरं सांगायचं म्हणजे अशी माहिती पहिल्यापासूनच आपल्याकडे उपलब्ध असायची. सेबीच्या, एम्फीच्या वेबसाईटवरती जरा मोकळेपणाने थोडा अभ्यास केला तर अशी माहिती मिळायची. अगदी आत्ता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीने जितके रेडी टू it स्वरूपामध्ये दिले तशी जरी माहिती नसली तरी याची गणितं ही करता यायची. आणि अत्यंत चाणाक्ष, हुशार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी थोडे जरा जरुरीपेक्षा जास्त परिश्रम करायची तयारी होती अशा मंडळींना ही माहिती सदैव उपलब्ध असायची. आताच्या व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये अक्षरशः त्यांनी पानात वाढलंय, फक्त आपण ती वाचायची आणि योग्य वाटल्यास त्याच्यावर कारवाई करायची. आणि म्हणून कदाचित आता या अशा बातम्यांची चर्चा होत असते. या क्षेत्राशी म्हणजे विशेषतः गुंतवणूक क्षेत्राशी, प्रसार माध्यम क्षेत्राशी तसा तेवढा संबंध नाही, पण अगदीच मी त्यांच्याबाबत अनभिज्ञही नाही, कारण अनेक प्रसार माध्यमांच्या, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या, TV चॅनल्सच्या, रेडिओवरच्या अशा अनेक चर्चात्मक कार्यक्रमांमध्ये मी गेली 35-40 वर्ष सहभागी होतोय. त्यामुळे एखादं प्रसार माध्यम एखादी बातमी कशी लावून धरतं आणि त्याच्या मागची त्याची कारणं काय असतात हा मला चांगला माहिती असलेला विषय आहे. दरच वेळेला वाईट हेतू असतो असा नाही, पण त्याचबरोबरीने दरच वेळेला चांगला हेतू असतो असंही नाही. कारण आपल्या देशामधल्या काही काही इलेक्ट्रॉनिक मीडियम्स आणि विशेषतः बिझनेस न्यूज चॅनल्स हे अशा एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत की तो एखादा शेअर सकाळपासून रात्रीपर्यंत जेव्हा सातत्याने सांगतात त्यावेळेला मनामध्ये थोडी तरी शंका यावी. केवळ या सातत्यानं तो हा शेअर का सांगतायत म्हणून तर शंका यावीच, पण त्याच्यानंतर लक्षात येणारी गोष्ट अशी असते की काही वेळेला असं होतं की एखादा विशिष्ट चॅनल एखादा विशिष्ट शेअर घ्या असा आग्रहानं सांगत असतो, याचं कारण त्याची जी पेरेंट कंपनी असते त्याच्या होल्डिंगमधल्या शेअर्स, या शेअर्सचं संबंधित शेअर्सचं प्रमाण त्याला कमी करायचं असतं. त्यामुळे समाज माध्यमामध्ये, प्रसार माध्यमामध्ये असा विचार किंवा अशी बातमी येते तेव्हा सुरुवातीला थोडी ती पिंच ऑफ सॉल्टनी घ्यावी लागते.
एकदा आपल्याला त्या बातमीची आणि त्या बातमीनुसार त्यांनी केलेल्या आणि आपण करायच्या कृतीची सवय झाली की याच्यामध्ये मात्र फारसा फरक पडत नाही किंवा फारसा तो तोटाही होत नाही. हे जितकं एखादा शेअर्स ते घ्या असं सांगतात त्यावेळेला घ्यायची जशी काळजी असते, तसंच ज्या वेळेला तो एखादा चॅनल एखादा शेअर्स विका असाही जेव्हा सांगतात तेव्हाही काळजी घ्यायचा विषय असतो. आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय प्रसार माध्यमातली बातमी आणि आपले गुंतवणूक विषयक निर्णय. त्यातही शेअर बाजारात काय होतं की टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस याच्या बरोबरीने कन्व्हेन्शनल फॅक्टर्स, अनकन्व्हेन्शनल फॅक्टर्स याची चर्चा सततच होत असते. फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल अनालिसिसची हजारो रुपये किंमत असलेली पुस्तकं सुद्धा एवढ्यासाठी तर सदैव खपात असतात. अगदी अनुभवातनं सांगतो हो, माझा स्वतःचा फंडामेंटल अनालिसिस किंवा टेक्निकल अनालिसिसचा अभ्यास किती आहे ही गोष्ट तर पूर्णपणे वेगळीच, पण मी त्याच्या बरोबरीने किंवा त्याच्या व्यतिरिक्त बरेच वेळेला एखाद्या अनकन्व्हेन्शनल फॅक्टर्सचा विचार करतो, कारण त्यामुळे आपल्याला स्वतःच्या मर्जीनं चालता येतं आणि थोडा श्वास घ्यायला वेळ मिळतो. आपण अगदीच नरसिंहरावांचे चेले नसलो तरी होता होई तो आपण फोर्स केल्याशिवाय, आपल्यावर परिस्थितीची सक्ती झाल्याशिवाय कोणताही निर्णय घ्यायच्या तयारीत नसतो. मग अशा वेळेला फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल अनालिसिस हे जसं पब्लिक ब्रॉडकास्टिंग सिस्टमच्या माध्यमातून दिल्यासारखे आपल्यावरती माहितीचा आणि त्यांच्या निर्णयांचा, निष्कर्षांचा आणि तपशिलांचा मारा करत असतात, त्याच्यानंतर लगेचच आपण कोणतीही कृती करत नसतो. आणि मग अशी जेव्हा सार्वजनिक बातमी आज जाहीर होणं आणि त्याच्यावरून आपण कृती करणं याच्यामध्ये जितकं अंतर जास्त पडत जाईल तितकं आपल्याला होणाऱ्या नफ्याचं प्रमाण कमी होतं. याच्या व्यतिरिक्त मग जर आपण अशा अपारंपरिक घटकांचा विचार केला तर तो जास्त सोयीचा जातो. अशा अनेक अपारंपरिक घटकांची सविस्तर चर्चा मी माझ्या मार्केट मेकर्स या पुस्तकामध्ये केली आहे. राजहंस प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या या पुस्तकाची सध्या तिसरी आवृत्ती सुरू आहे आणि काही वर्षांपूर्वी त्याला महाराष्ट्र साहित्य परिषदेचाही पुरस्कार मिळालाय. ही पुस्तकाची जाहिरात नाही, पण अशा पद्धतीनं विचार करता येतो हे स्वानुभवातनं सांगतो. आणि फारसा निर्णय आपला चुकत नाही, तो आपल्या गतीने आपल्या प्रमाणात घेण्याची मुभा असे घटक देत असतात. हाही मुद्दा इथे मांडायचा होता आणि म्हणून प्रसार माध्यमातली बातमी आणि आपले गुंतवणूक विषयक निर्णय असं गणित लक्षात घ्यावं लागतं. असा जेव्हा आपण निर्णय घेत असतो त्यावेळेला अजून एक लक्षात घेतलं पाहिजे की मी मगाशी म्हटलं तसं की एका बिझनेस चॅनलनं आता म्युच्युअल फंडच्या सगळ्या योजना एकत्रित करून या सगळ्या योजनांची जी गुंतवणूक योग्य रक्कम आहे त्यातला जो तो विशिष्ट भाग त्यांना सेबीनं घालून दिलेल्या नियमानुसार, अँफीनं घालून दिलेल्या नियमानुसार ते ज्या प्रकारची ती योजना आहे त्या योजनेचं स्वरूप लक्षात घेता त्यांनी एकत्रितपणाने सर्वात जास्त गुंतवणूक ज्या 20 शेअर्समध्ये केली आहे त्याची ती माहिती आहे.
ही माहिती उपयुक्त नसते अशातला भाग नाही, पण ती माहिती बघून जेव्हा तुमच्या माझ्यासारखा वैयक्तिक गुंतवणूकदार निर्णय घेत असतो त्यावेळेला एक गोष्ट अजून लक्षात घ्यावी लागते की बहुतेक वेळेला अशा बातमीमध्ये आपल्या तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य वैयक्तिक भारतीय गुंतवणूकदार, प्रत्येक शब्द महत्वाचा, सर्वसामान्य, वैयक्तिक आणि भारतीय गुंतवणूकदार यांच्यामध्ये आपण निर्णय घेताना थोडी काळजी घ्यावी लागते. कारण मुळातच एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की कित्येक वेळेला विशेषतः अशी यादी होते तेव्हा त्याच्यामध्ये जरी 20 कंपन्यांचा समावेश असला तर तरी सगळ्यात पहिल्या नंबरवरती जास्तीत जास्त त्यांनी गुंतवणूक केले असे शेअर्स असतात आणि मग टप्प्याटप्प्याने जशी रक्कम कमी कमी होत जाते, म्हणजे पहिल्यापेक्षा दुसऱ्याची कमी, दुसऱ्यापेक्षा तिसऱ्याची कमी, तिसऱ्यापेक्षा चौथ्याची कमी, अशा रकमेनुसार त्या क्रमवारीनं आपण ज्याला उतरत्या भाजणीमध्ये म्हणू अशी ती यादी दिलेली असते. याच्यामध्ये त्याचा विचार करताना आपलं लक्ष पहिल्या टॉप 5 मध्ये असतं. त्या टॉप 5 मधल्या गुंतवणुकीचे शेअर्स हे केव्हाही गुंतवणूक योग्य असतात हे अत्यंत उघड आहे. पण त्याच वेळेला एक गोष्ट लक्षात घ्यायची असते की अशा यादीमध्ये ते शेअर्स आधीच आलेले असल्यामुळे त्यांची किंमत एका विशिष्ट पातळीवरती असते. मग अशी बातमी पाहून की त्याची किंमत लक्षामध्ये घेऊन गेल्या काही दिवसात त्याच्यामध्ये वाढ झाली आहे हे लक्षात घेऊन ते आताच गुंतवणूकदारांनी, संस्थात्मक गुंतवणूकदारांनी घेतले ते लक्षात घ्यावं लागतं. कारण संस्थात्मक गुंतवणूकदार जेव्हा कोणत्याही शेअर्समध्ये गुंतवणूक करत असतात त्यावेळेला त्या कंपनीची, त्या शेअर्सची कामगिरी हा तर महत्वाचा घटक असतोच. पण त्याच वेळेला एक गोष्ट लक्षात घ्यायची असते की शेवटी कुठच्याही म्युच्युअल फंडाच्या योजनेला त्याला एखाद्या विशिष्ट क्षेत्रात किती टक्के रक्कम गुंतवता येईल आणि मग त्या क्षेत्रामध्ये ही गुंतवणूक करत असताना त्या क्षेत्रातल्या एका कंपनीमध्ये किती प्रमाणात गुंतवणूक करता येईल हे गणित लक्षात घ्यावं लागतं. सर्वसाधारणपणे बोलायचं झालं तर म्युच्युअल फंडच्या अगदी सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंडचा अपवाद वगळला तर लक्षात ठेवावं लागतं की कोणत्याही म्युच्युअल फंडाला एका विशिष्ट क्षेत्रात जास्तीत जास्त 5 ते 7% रक्कम गुंतवता येते आणि मग एकदा ते 5 ते 7% रक्कम गुंतवल्यानंतर त्यांना कितीही त्यांच्याकडे गुंतवणूक योग्य रक्कम असली किंवा त्या संबंधित शेअर्सच्या कंपनीच्या कामगिरीमध्ये सुधारणा व्हायची कितीही शक्यता असली तरी या बंधनामुळे पुढे जाता येत नाही. त्यामुळे त्यांनी गुंतवणूक केली असं बघून जेव्हा आपण निर्णय करणार असतो, तो जर खरेदीचा निर्णय करायचा असेल तर आपल्याला दीर्घकाळ थांबायची तयारी स्वतःकडे ठेवावी लागते, हे गणित लक्षात घेऊया. कारण संस्थात्मक गुंतवणूकदारांनी आधीच त्या संधीचा फायदा घेतलेला असल्यामुळे आपण जेव्हा नव्यानं या शेअर्सची खरेदी करत असतो त्यावेळेला एका विशिष्ट वरच्या पातळीवर या शेअर्सचे बाजारभाव आधीच गेलेले असतात आणि जवळजवळ सगळ्याच म्युच्युअल फंडांनी त्यांना प्राप्त असलेला निधी आणि त्याच्यावरच्या मर्यादा याचा जास्तीत जास्त उपयोग केल्यामुळे नजीकच्या भविष्य काळात आपण खरेदी केल्यानंतर हे संस्थात्मक गुंतवणूकदार नव्यानं त्या शेअर्समध्ये खरेदी करतीलच असं नसतं. त्यातही काही चांगल्या कारणांमुळे तो निर्णय आणि त्याचा उद्देश योग्यच आहे. परंतु पूर्वी असं व्हायचं की एखाद्या म्युच्युअल फंडच्या एकापेक्षा जास्त स्वरूपाच्या योजना असल्या तर त्याला एका स्कीममध्ये विकले आणि दुसऱ्या स्कीममध्ये विकत घेतले अशा पद्धतीचं, म्हणजे ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात करण्याची मुभा होती. पण अलीकडच्या काळामध्ये सेबीनं मुळातच एखाद्या विशिष्ट म्युच्युअल फंडाला एकसारख्या जास्तीत जास्त किती योजना एकाच वेळेला सुरू ठेवता येतील याच्यावर बंधनं घातली आहेत आणि त्यामुळेच आपोआपच एकानं विकलं आणि दुसऱ्यानं घेतलं असं एकाच फंड हाऊसमध्ये होण्याची शक्यता कमी असते. आणि त्यामुळेच पूर्णपणाने एखाद्या फंडानी विकलं आणि दुसऱ्या फंडानी घेतलं तरच त्याच्यामध्ये नजीकच्या भविष्य काळामध्ये अशी बातमी प्रसिद्ध झाल्यापासून हालचाल होण्याची शक्यता कमी असते. मग तेवढा जर आपण संयम ठेवणार असू खरेदी केल्यापासून तर आपल्याला होणाऱ्या नफ्याचं प्रमाण जास्त असतं. परंतु तुमच्या माझ्यासारख्या सगळ्यांचाच, अगदी माझा सुद्धा स्वभाव असा असतो की आपण जेव्हा एखादा नव्याने शेअर घेतो त्यावेळेला दुसऱ्या दिवसापासून त्याच्यामध्ये किती वाढ होतीये याच्यावरती आपलं लक्ष असतं. म्हणजे दुसऱ्या दिवसाची उलाढाल सुरू होतीये कधी आणि लवकरात लवकर मी त्याचा ताजा भाव बघतो कधी, अशा पद्धतीचा जर आपला स्वभाव असेल तर या गोष्टींचा विचार करावा लागतो. दुसरी गोष्ट, मग अशा यादीचा जर उपयोग आपण करून घेणार असू तर मला स्वतःला असं वाटतं की ती संपूर्ण यादी आपण नीट पाहावी. त्या यादीमधल्या पहिल्या टॉप 5 मध्ये लक्ष केंद्रित करण्यापेक्षा खालच्या टॉप 5 पासनं, म्हणजे समजा 20 ची यादी असेल तर 16 ते 20 या रकमेकडे लक्ष ठेवावं, कारण त्या 16 ते 20 या क्रमांकावरती जे शेअर्स येतील त्याच्यामध्ये या म्युच्युअल फंडांना प्राप्त कायद्यानं उपलब्ध गुंतवणूकयोग्य रकमेच्या निकषावरती असलेल्या मर्यादा जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. म्हणजे त्याच्यामध्ये क्रमांक 1 ते 5 मध्ये येणाऱ्या शेअर्सपेक्षा क्रमांक 16 ते 20 मध्ये येणाऱ्या शेअर्सच्या अशा संस्थांच्या गुंतवणुकीचं प्रमाण नजीकच्या भविष्य काळात जास्त असू शकतं. त्यामुळे ज्या कॅपिटल ॲप्रिसिएशनची आपल्याला आवश्यकता असते ते क्रमांक 16 ते 20 हे जास्त देतात. मग पाहिजे तर 11 ते 15, मग 6 ते 10 आणि मग 1 ते 5 असा विचार आपण करू शकतो. म्हणजे मी गमतीनं नेहमी म्हणतो की जर 20 ची यादी असेल तर 1 ते 5 हे अतिप्रदीर्घ गुंतवणुकीसाठी घ्यावेत, 6 ते 10 हे दीर्घ गुंतवणुकीसाठी घ्यावेत, 11 ते 15 हे मध्यमकालीन गुंतवणुकीसाठी घ्यावेत आणि पुन्हा 16 ते 20 अतिप्रदीर्घ आणि पोझिशन ट्रेडिंग या दोन्ही करता घ्यावेत. अशा पद्धतीनं या बातमीचा उपयोग करून घेता येतो का, याचाही विचार करण्याची आवश्यकता असते. कारण शेवटी कोणत्याही क्षणाला कोणत्याही भावानं कोणत्याही शेअर्सची खरेदी आपण केली तर आपल्याला आपली गुंतवणूक योग्य रकमेचं प्रमाण आणि तोटा किंवा नुकसान पत्करायची क्षमता या दोन्हीही निकषांवरती आपल्यापैकी कोणाचीच, आपण काही वॉरन बफे नाही, आपल्यापैकी कोणाचीच तुलना ही संस्थात्मक गुंतवणूकदारांशी करता येत नाही. याचा अर्थ आपण कॉन्टेरेरियन पद्धतीनं जॉर्ज सोरोस सारखी गुंतवणूक करावी असं मी जरा सुद्धा म्हटलेलं नाही, कारण आपण बफे सारखे मुळातच स्वभावानं दीर्घकालीन गुंतवणूकदार आहोत. परंतु तो जेव्हा म्हणतो की my favourite holding time is forever, याचा अर्थ त्याच्या पोर्टफोलिओमध्ये असलेला प्रत्येकच शेअर्स तो तहहयात सांभाळतो असं नाही. कारण शेवटी जितका तहहयात गुंतवणुकीचा दाखला सत्य आहे तितकंच भाकरी करपली का, घोडं अडलं का, पान सडलं का, फिरवलं नाही म्हणून हेही गणित सत्य असतं. त्यामुळे प्रसार माध्यमातली बातमी, प्रसार माध्यमामधली यादी आणि आपले गुंतवणुकीचे निर्णय याचा विचार करताना याचा विचार करावा लागतो. आणि एक थोडासा पॅरलल किंवा याला समांतर जाणारा मुद्दा म्हणून अशा बातमीवरनं जेव्हा आपण आपल्या गुंतवणुकीची किंवा खरेदीची निवड करणार असतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की मुळातच आपल्याकडच्या गुंतवणूक योग्य रकमेचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे कुठचीही गुंतवणूक, मग त्याचं माध्यम काहीही असू दे, त्याचा पाया किंवा ट्रिगर काहीही असू दे, मुळातच अगदी एका नव्या पैशाची जरी नव्यानं गुंतवणूक करायची असली, हल्ली नवा पैसाच अस्तित्वात नाही त्यामुळे हे म्हणणं काही खरं नाही, परंतु अगदी कितीही किरकोळ स्वरूपाची, अगदी आपल्या स्वतःच्या नेहमीच्या स्टँडर्डपेक्षाही किरकोळ स्वरूपाची गुंतवणूक असली तरी मुळातच कुठचीही नवीन गुंतवणूक सुरू करताना आता आपल्याकडे असलेला एकूण पोर्टफोलिओ, मग शेअर्स असतील, म्युच्युअल फंड असेल, पेन्शन प्रॉडक्ट असेल, फिक्स्ड इन्कम सिक्युरिटी असेल, बँक डिपॉझिट्स असतील, याचाही विचार केला पाहिजे. आणि आपल्या उत्पन्नाचा मार्ग आणि त्याचं सातत्य याचाही विचार केला पाहिजे. हे सगळे मुद्दे या भावशेखरमध्ये घ्यायचे. म्हणून आजचा भावशेखरचा विषय प्रसार माध्यमांची बातमी आणि आपला गुंतवणुकीचा निर्णय. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.